मुंबई विमानतळावर मनसेला मोठा धक्का. मुंबई विमानतळावरील एअर इंडिया अंतर्गत कंत्राटी आस्थापना मेसर्स एव्हिया एक्सपर्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या आस्थापनेतील मनसे हवाई कर्मचारी सेनेच्या सभासद असलेल्या बहुसंख्य वाहन चालकांनी मनसे हवाई कर्मचारी सेनेला नारळ देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय कामगार सेनेचे सभासदत्व स्वीकारून uddhav thackeray यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला व खासदार शिवसेना नेते, भारतीय कामगार सेना अध्यक्ष अरविंद सावंत तसेच शिवसेना युवा सेना सचिव आमदार वरुण सरदेसाई व भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय कामगार सेनेचे चिटणीस पोपट बेदरकर यांच्या नेतृत्वाखाली जाहीर प्रवेश केला. तसेच पोपट बेदरकर यांनी कामगारांच्या विविध समस्या जाणून घेत कामगारांचे सर्व मागण्यांची पूर्तता करू असे आश्वासन दिले. यावेळी एव्हिया एक्सपर्ट आस्थापनेतील युनिट सदस्य, वाहन चालक आणि कामगार उपस्थित होते.